रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये कपाळाला गंध का लावावं हे बघणार आहोत. अंघोळ झाल्यावर कपाळ मोकळे ठेवू नये असे आपले पूर्वज सांगत असत. त्याला शास्त्राधार काय कारण आहे ते आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. धर्मशास्त्र काय सांगतं? गंध ही केवळ धर्माची नाही तर मनुष्याच्या अस्तित्वाची खूण आहे. आज आपण याबद्दलच माहिती बघणार आहोत. तर ऐका, गंध लावण्याचे कोणते फायदे आहेत? अलीकडेच आंतरराष्ट्रीय स्तरावर बुद्धिबळ खेळणाऱ्या आर प्रज्ञानंदा या भारतीय खेळाडूला परदेशात मुलाखतीच्या दरम्यान विचारण्यात आले, तू कपाळावर ही विभूती का लावतेस? त्यावर त्या 16 वर्षीय मुलींनी प्रज्ञानंदा ही म्हणाली, माझी आई मला सांगते म्हणून मी माझ्या कपाळाला विभूती लावते. मित्रांनो, 16 वर्षीय प्रज्ञानंदाच्या जागी आपण कुणीही असतो तर कदाचित आपणही हे असेच उत्तर दिले असते, कारण बालपणापासनं आपल्यावरही हा संस्कार आपल्या आईने, आपल्या आजीने घातला आहे. त्यानुसार आपण कपाळाला गंध लावतो सुद्धा. मात्र ते का लावावे किंवा ते लावल्याने होणारे फायदे कोणते आहेत, किती केवळ एक धार्मिक खूण आहे, याबद्दल आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, देहदेवाचे मंदिर असे आपण म्हणतो. ज्याप्रमाणे मंदिरात सर्वत्र ईश्वर व्यापून उरलेला असतो, त्याप्रमाणे देहातील रोमारोमात होणारे स्फुरण हे ईश्वरी भावाकडे खेचणारे असते. हृदय, यकृत, मेंदू, मूत्रपिंड ही स्थाने तंदुरुस्त असतील तरच देह तंदुरुस्त राहतो. हे अवयव म्हणजे देहमंदिराचे स्तंभ आहेत. या देहात भगवंत नित्यवास करतो. या देहस्थित मूर्तीस गंध लावणे म्हणजे छोटीशी देवपूजनच आहे. ज्या संसारात माणसांना पूजेसाठी देखील वेळ नसतो त्यांनी किमान स्नान झाल्यावर कपाळावर गंध लावून अंतरात्म्याची पूजा नक्की करावी. गंध लावण्यामागे रहस्य म्हणजे गंध लावताना अंगुली स्पर्श होतो. ही अंगुली मध्यमाच असावी, म्हणजे मधले बोट असावे. त्या बोटाचा थेट हृदयाशी संबंध आहे. अंगुलीतून प्रवाहित होणारी स्पंदने थेट हृदयाला जाऊन भेटतात असे सांगितले जाते. गंध लावल्याने व्यवहारिक कारण म्हणजे गंध लावणारा मनुष्य सहसा पापकर्मास प्रवृत्त होत नाही, कारण तो देवाचे अस्तित्व मानणाऱ्यांपैकी एक ओळखला जातो. सकाळी कपाळावर गंध लावून केलेली मानसपूजा दिवसभर आपण देवाच्याच साक्षीने काम करत आहोत याची जाणीव करून देत राहते. जणू काही आपल्या प्रत्येक घडामोडींवर बारकाईने लक्ष ठेवणारा तो CCTV camera असतो आणि त्याचं ऑपरेटर.
हृदय सिंहासनावर विराजमान झालेलं असतं. आपण कोणाच्या निगराणीत आहोत हे कळल्यावर जसे वाईट कृत्य करण्यास धजावत नाही, त्याप्रमाणे माझ्याकडे देव माझा पाहतो आहे ही जाणीव गंधाद्वारे सातत्याने होत राहते. गंध लावणाऱ्या व्यक्तीकडे समाज देखील संस्कृतिरक्षक या भूमिकेतून पाहतो. ही केवळ धार्मिकच खूण नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाची स्वतःला करून दिलेली जाणीव असते. हिंदू म्हणून हिंदू धर्माने आणि आर्य संस्कृतीने तिलकाविधीला धर्मात स्थान दिले आहे. पूर्वीपासून स्त्री पुरुष कपाळावर गंध लावीत असत. त्याची जागा आता टिकल्यांनी घेतली. परंतु गंध लावण्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे. गंध केवळ सुगंधित म्हणून नाही, तर अनेक औषधी गुणांनी परिपूर्ण असे चंदन, हळद, अष्टगंध, गुलाल, कृष्णचंदन इत्यादी विविध पदार्थांनी युक्त असते. आपले मस्तक शांत राहावे, गंध दरवळत राहावा आणि कपाळावरील दोन भुवयांच्या मध्ये स्थित असलेले चक्र कार्यरत व्हावे यासाठी देखील गंध लावले जाते. तिलकधारी व्यक्तीचा भक्तिभाव, मनाची निर्मळता, सात्विकता, सोज्वळता इत्यादी सद्गुणांचे दर्शन गंधातून घडते. कोणाही सुवासिनीने हळदी कुंकवाची लावलेली दोन बोटं तिच्या चेहऱ्यावरचे तेज वाढवतं. कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याते, गुरुजी, पुरोहित मंडळी अबीर, चंदन किंवा अष्टगंधाचा टिळा लावतात. तो पाहता त्यांच्याही चेहऱ्यावरचे सात्विक भाव उठून दिसतात. पूर्वी देखील लढाईला जाण्यापूर्वी आणि विजयश्री मिळवून परत आल्यावर मधल्या करांगुळीने कपालावर खालून वर अशा दिशेनेच गंधाचे बोट उमटवले जायचे, ज्याला विजय तिलक असे म्हटले जाते. त्याला देखील बहुमान होता. बहीण भावाला, पत्नी पतीला, आई मुलांना गंध लावून त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते. यशस्वी व्यक्तीचेही औक्षण करून त्याला उत्तरोत्तर यश मिळत राहावे म्हणून गंध लावले जाते. एवढेच काय, तर नवीन वस्तू आणि नवीन वस्तू ज्यांना देखील गंध लावून आपण पूजन करतो. आपल्या घरामध्ये आलेली कुठलीही नवीन वस्तू असो, आपण त्याची पूजा करतो. अशा रीतीने गंध लावून आपण आपल्या अस्तित्वाची ओळख ठेवावी आणि अंतपुरातील देवाची पूजा करून त्याच्या साक्षीने सत्कार्य करीत राहावे. मित्रांनो, व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.